तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP goat farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. माझे नाव आहे सिद्धार्थ पवार. आज आपण बघणार आहोत मित्रांनो आपला फार्म, आपल्या शेडवरती कसं नियोजन आहे, काय त्याच्यामध्ये आपण बदल करणार आहोत, सध्यामध्ये आपल्या शेड मध्ये काय आहे, किती बाय कितीचा वगैरे निवारा आहे, किती बाय कितीचं कंपाऊंड आहे, हे आपण आज बघणार आहोत. हे बघा बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या कशा मारतात एकमेकाला, त्याच्यामुळे आपण मारणाऱ्या शेळ्या बाजूला बांधत असतो. हे बघा, चला आपण आता आतमध्ये जाऊ, बघू आपला अलीकडला चाऱ्याचा आणि पिल्लांचा कप्पा. हे मारणाऱ्या शेळ्या आहेत ना बाजूला बांधायच्या नाही तर गाभण शेळ्याला जर धडकलं ना तर ते गाभडच. आपले गेल्या वर्षी असेच एक मारणाऱ्या शेळीने धडक दिली एका पाठीला, तर ती गाभडली. दोन बोकडं होते मित्रांनो, जवळ आली ती एक 15 दिवसावर, 15 ते 20 दिवसावर, पण तिने पिल्ले टाकली. अचानक दुसऱ्या शेळीने तिच्या पोटात धडक मारली. आता हे इकडे जे आहे ना त्याच्यामध्ये आपण चारा स्टोरेज करतो आणि लहान लहान जे पिल्ले असतात ते याच्यामध्ये ठेवतो आपण. सध्या आपण बाहेर सोडलेले पण इथंच असतात ते. बघा छोटं पाण्याचं भांडं आहे तिथं, त्याच्यामध्ये आपण पाणी ठेवत असतो काढांसाठी. इथं कूलर पण आहे बरं का, जर जास्त गरम झालं तर आपण कूलर पण लावतो. आपण पण असतो बसायला आणि काढांना त्याला पण जास्त गरमीत कूलर लावतो. आता हे चारा स्टोरेज ठेवलेला आहे, वरती ते झाप आहे बघा. आता जे आपण छोटे दोन कड असेल त्याच्याखाली थंडीचं ठेवत असतो चारा. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच आहे, असा पत्रा वगैरे तर लावून घेत असतो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले, हे काय परत सांगायची गरज नाही. हे बघा आता साधं सिंपलमध्ये पार्टिशन मारले सध्या आपण. याच्यात आता लवकरच पाईप आणून जाळी मारून पार्टिशन करणार आहे. हे बघा इथं कूलर आहे. आता इथं आपण लाईटचं काय नियोजन केलेलं आहे हे बघा. आपल्याला पाहिजे तेव्हा लाईट बंद करता आली पाहिजे, चालू करता आली पाहिजे, त्यासाठी असले एक मोठं बटन, त्याला डीपी म्हणतात, छोटी डीपी असे टाकून घ्या. ते बघा बल्ब चमकतात पलीकडे. तर त्याने काय होतं, आपल्याला अचानक जर काही बंद करायचं वेळ आला तर बंद करता येतं. आता हे बघा बाहेर शेळ्या आता. आता जाऊ आपण पलीकडे आपल्या मोठ्या कप्प्यामध्ये. सध्या तर आपल्याकडे दोनच कप्पे आहेत, एक आहे 25 बाय 25 आणि एक आहे 35 बाय 25चा. आता हा आहे 35 बाय 25चा. त्याला आपण दोन्ही साईडने काड्या वगैरे करून ठेवलेल्या. तर आपण आत गेलं तर आपल्याला आतून लावून घेता यायला पाहिजे. हे बघा असे सिंपल बांबू आपले शिल्लक आहे, ते बांबू बांधून पत्र लावून पार्टिशन मारले कप्प्याला. हे बघा अजून शिल्लक बांबू आहेत पलीकडे.
बघा, बाहेरून पोते बांधले होते ते सगळे झालेले आहेत. आता आपल्याकडचे दरवाजा फळे जे जुने असतील दरवाजा फळ्या ते काढलेले आहेत ना, त्याचा उपयोग कसा करा तुम्हाला सांगतो आता. आता हा जे दरवाजा आहे आपला जुना माळाचा होता ना, तेव्हापासून आमच्याकडे दरवाजा आहे. तर ह्याच्यावर काय करायचं, अशा पद्धतीने जर उभा केला तर हे बघा शेळ्या करड्या याच्यावरती बसतात, तेव्हा एकदम बेस्ट होते. असं असेल तुमच्याकडे तर करून घ्या. बाजूने आपण पत्रे लावले जेणेकरून जास्त थंडीत पावसात आतमध्ये जास्त पाऊस येणार नाही किंवा थंडी येणार नाही. असे बाजूने आपण पत्रे लावून घेतलेले आहेत. ग्रीन नेट आहे बाजूने, पण त्याच्यातून कधी कधी जास्त थंडी येऊ शकते. ही आपली गव्हाण आहे, हे बघा. आता हे गव्हाण आहे, या गव्हाणीत आपण चारा ठेवत असतो. तर आपण बघा जास्त हाईट देऊन मध्ये बार बांधलेला आहे, जेणेकरून शेळ्याला आत उतरता येऊ नये आणि वरून पण आतमध्ये येता येऊ नये. आणि ह्याच्याच बाजूला जे मोकळी जागा दिसते इथं, इथं आपण दुसरी गव्हाण करून आता बांधणार आहे पुढच्या साईडला. इथं आपण दुसरी गव्हाण बनवणार आहे लवकरच, कारण आपल्या आता पावसाच्या वेळेस शेळ्या वाढणार आहेत. तुम्हाला शेवटी दाखवतो मी आपण शेळ्या एक 5-6 शेळ्या आणि मोठा बोकड विकलेला आहे चाऱ्याच्या आणि पावसाच्या अभावी, कारण आपल्याला अडचण येणार होती चाऱ्याची पाण्याची, त्याच्यामुळे आपण एक 4-5 शेळ्या आणि एक मोठा बोकड जो आपला होता तो कमी केलेला आहे. हे बघा, लांबी आहे 65 बाय 25 अशा शेडची आपली लांबी आहे बघा. चला आता बाहेर जाऊ. हे बघा कशी आपली पाट पिते बघा शेळीला, एकदम दुधाचे पाट आहे बरं का. एकच पिल्लू झाले तिला, दुसऱ्यांदा वेली, पण एकदम मोठं कवड दिले एकदम खास. आता इथं आपण लावलं बघा आंबा, हे बघा मोठं झालेलं आहे आता, 2 वर्ष झाले त्या आंब्याला, तिसरं वर्ष आहे म्हणायचं. आपण जे लावलेला आंबा त्याची सावली आता मस्त पडते बघा. हे आपण लाकडा बघा, हे लाकडापासूनच सध्या तर जाळी आपण लाकडालाच फिट केलेली, कारण आपल्याला सुरुवातीलाच जास्त खर्च करायला परवडत नसते. आपला पाईप आलेला आहे विहिरीतून घरी पाणी भरायला, सध्या विहिरीत पाणीच नाही आपल्या, कमी झालेलं आहे एकदम. चला आता तुम्हाला बाहेरून कंपाऊंड वगैरे कसं ते दाखवतो.
हे बघा, मग असे जे दोन शेळ्या आपल्याला दुसऱ्या शेळ्यांना मारत होत्या ना, त्या आपण अशा सकाळच्याला थोड्या वेळ बाहेर बांधत असतो आणि त्यावेळेस त्या बाकीच्या शेळ्या आपण आतमध्ये मोकळ्या सोडत असतो. हे थोड्या वेळासाठी आपण बाहेर बांधलेल्या शेळ्या आहे. आता हे बघा, पुढच्या साईडलाच आपल्याकडे शिल्लक एक होता पोल, तेवढा लावलेला आहे. बाकी सगळी लाकडं लावून घेतलेली आहेत आणि लाकडानेच आपण एक 50 बाय 18 असं एक कंपाऊंड सध्या मारलेलं आहे. याला आपण आता पुढच्या वर्षी नाही ह्याच वर्षी वाढवणार आहेत त्याला. भरपूर मोठं कंपाऊंड करणार आहे. मध्ये कोंबड्यासाठी एक कप्पा करणार आहेत. हे बघा, आता या आंब्याच्या बाजूला किती झाडं आहेत, सुबाबळीची इथं. हा बघा, इथं मध्ये आता एक शेवगा आहे. तिथपर्यंत त्या कोपऱ्याहून या कोपऱ्यापासून आता ते असं सांगता येणार नाही, तुम्हाला सांगतो नंतर कितपर्यंत आपण करणार. हे बघा शेवगा पाणी टाकून त्याला फुटले, आता आपण त्याला मरून देणार नाही. हे बघा, इथं पण सुबाबळी झाड आपण मोठं केलेलं आहे, त्याला आपण हाईट जाऊन देणार त्याची, त्याने करून आपल्याला सावली पण भेटणार आणि पाला पण भेटणार त्याचा. इथं पण सुबाबळी झाड आहे, ते बाहेरून असं ग्रीन नेट लावलेलं आहे. ते पुढं पण शेवग्याचं झाड आहे. त्याच्या बाजूला एक छोटंसं पपईचं झाड आहे, तुम्हाला दिसतंय का बघा, वांग्याच्या झाडाच्या पलीकडून आहे. असे आपण झाडं लावतच असतो, लावायलाच पाहिजे सगळ्यांनीच. आता हे आपल्या फार्मच्या पाठीमागची साईड आहे. हे बघा, इथं पण आपण लिंबाचं झाड लावलेलं आहे, जेणेकरून आता हे 2 वर्षात जर आपल्या फार्मच्या वरती गेलं तर त्याची पूर्णपणे सावली आपल्या फार्मवर पडणार. हे बघा, असे झाडं छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण झाडं खूप मोठी गोष्ट आहे, याच्यावर लक्ष देणं वगैरे गरजेचं आहे बरं का. आता हे बघा, वरून असे दिसतात पत्रे. आपला फार्म 25 बाय 60 असा आपला फार्म आहे. याच्यात आपण लवकरच पार्टिशन मारून घेणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या जे अडचणीमुळे जे आपण शेळ्या ते विकलेले आहेत ना बोकडं, ते त्याचे आपण एक थोडेसे नॉर्मल आपले फोटो होते ना, त्या फोटोच्या रूपात तुम्हाला एक 5 सेकंदात दाखवतो तुम्हाला की जे आपण कमी केलेले आहेत मोठ्याल्या शेळ्या आणि जे बोकड होतं आपलं ते ब्रीडर बोकड. तुम्ही म्हणता ना आता छोटं ठेवल्या आणि मोठं काय विकल्या, तर मित्रांनो आपण जे ठेवलं तर 7-8 पाठी, 8 पाठी जे ठेवल्या होत्या पहिल्या दुसऱ्या वेताच्यात, यांचा सगळा आपल्या घरी जन्म झालेला आहे. हे बघा, वरून आता पाठीमागे जे झाडं वगैरे दिसतात ते पलीकडे आपली विहीर, सुबाबळ, ते सगळं वाळलेलं दिसतंय तुम्हाला इथूनच. हे तुम्हाला एकदा पावसात जे गार झालं ना त्यावेळेस तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा एकदा.
हा बघा, आपल्याकडे जे पहिले शेळ्या बोकडं जे होते ते बघा, भरपूर मोठ्या शेळ्या होत्या. ज्यांचे फोटो अवेलेबल होते आपल्याकडे ते आपण टाकलेले. हे बघा. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन बघणाऱ्यांनी. धन्यवाद मित्रांनो. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.